ऊन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणजे मुलांसाठी दिवसभर खेळ, टीव्ही, मोबाईल आणि फक्त मज्जा. पण आपल्याला थोडं कठीण जातं की दिवसभर आपल्याला मुलांना सांभाळायचे आहे आणि सतत टीव्ही, मोबाईल शिवाय तर त्रास तर तेव्हा असतो जेव्हा उन्हं बाहेर वाढतात आणि त्यांना आपण बाहेर पाठवू शकत नाही आणि घरात नुसतंच राहून ते खूप कंटाळतात. एक 2-3 दिवस त्यांना मजा वाटते, पण त्यानंतर त्यांना कंटाळा येऊ लागतो. टीव्ही, मोबाईल जास्त पाहिला तर मुलांचे डोळे आणि मेंदू दोन्हींवर परिणाम होणार. म्हणून काही अशा गोष्टी करून आपण त्यांना व्यस्त करून ठेवू शकतो की ज्यातून ते नवीन काहीतरी शिकतील. आणि हे काही कठीण नाही आहे, कारण आपण जेव्हा लहान होतो तेव्हा कुठे होता मोबाईल. म्हणून आज खूप छोट्या छोट्या आणि मजेशीर कल्पना तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रत्येकाच्या घरात मुलांसाठी काही ना काही गेम्स असतातच, ते सगळे काढून ठेवणे, जेणेकरून मुलांना सतत बदल करून आपण ते खेळायला देऊ शकतो. कारण एकाच गेमने पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्टीत मुले नाही खेळू शकत. दर 4-5 दिवसांनी मुले गेम्स बदलतच राहणार आणि हे आपल्याला समजून घ्यायला हवं. म्हणून आपणही लहान असताना खेळायचो ते खेळ म्हणजे कॅरम, सापशिडी, लुडो आणि अगदी फुल्ली गोळा आणि अजून खूप काही असे गेम आपण त्यांना देऊ शकतो किंवा काही नवीन तयारही करून देऊ शकतो. हे जर आपण नाही केलं तर मुलं मोबाईलवर कार्टून, शॉर्ट्स किंवा गेम खेळताना आपल्याला दिसणारच. म्हणून आपल्यालाच त्यांना समजून घ्यायचं आहे आणि त्यांना मजेशीर पद्धतीने दिवसभर व्यस्त करून ठेवायचं आहे. आता आम्ही राहतो तिथे जवळ शिवमंदिर आहे. मग सकाळी उठल्यावर आंघोळ झाली की मी मुलीला पिंडीवर पाणी घालायला रोज पाठवते. त्यामुळे मुलांचे मन तर शांतच होते, त्याचबरोबर देवाबद्दल आस्थाही वाढते. उंबरठ्यावर मला रोज रांगोळी काढायला आवडते. मग मुलीची छान येणार नाही किंवा रांगोळी खराब होईल हे मनात काही नाही आणायचं. त्यांना नक्की तुम्ही रांगोळी काढायला सांगा. त्यामुळे रांगोळी काढल्याने आपला उंबरठा स्वच्छ ठेवण्याची त्यांना सवय लागते. त्याचबरोबर उंबरठा जर सुशोभित राहिला की घरही प्रसन्न वाटेल आणि मुलांनाही आपल्या संस्कृतीची खूप नाही तर थोडीफार माहिती होईल. उन्हाळ्याच्या सुट्टीत आपण मामाच्या घरी मुलांना घेऊन जातो. काका काकी, आजी आजोबा, मामा मामी हे सोडले तर बाकीचे नातेवाईक हे त्यांना माहितीच नसतात.
त्यामुळे आपण कुठल्या लग्नाला गेलो किंवा कोणत्या कार्यक्रमाला गेलो की मुलं खूप कंटाळतात, कारण ते त्यांना ओळखतच नसतात आणि प्रत्येकाच्या घरी जाणं काही कारणामुळे शक्य नसतं. काही वेळेस ते दुसऱ्या शहरातही राहत असतात किंवा नाही जमत प्रत्येक वेळेला जाणं. तर यावर उपाय म्हणून मी असं ठरवलं आहे की व्हिडिओ कॉल आपण करायचा आणि त्यामुळे व्हिडिओ कॉलवरती ते त्यांच्या नातेवाईकांशी किंवा त्यांच्या चुलतचे कोण बहीण भावंड असतील त्यांच्याशी ते आपला छान अगदी सुसंवाद साधू शकतात. यामुळे त्यांच्या नात्यामध्ये पण एक जवळीक येऊ शकते. ही कल्पना तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा, किंवा यापेक्षा कोणती चांगली कल्पना तुमच्याकडे असेल ना तरी मला सांगा, मला ती ऐकायला नक्कीच आवडेल. चित्रकलेचं मुलांना शैक्षणिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. प्रत्येक मूल चांगलं चित्र काढेल असं नाही, कारण चित्रकला ही एक कला आहे, पण त्यांना प्रोत्साहन देणं हे आपलंच काम आहे. सरळ तू चित्र वाईटच काढलंस, अरे तुला काही जमतच नाही असं म्हणण्यापेक्षा अरे वा छान जमलं तुला, उद्या बघ याहून छान काढशील असा विश्वास त्यांना द्या. मग ते नक्की प्रयत्न करणार आणि त्यात त्यांचे 1.5-2 तास कुठे निघून जातील हेही आपल्यालाही नाही कळणार आणि त्यांनाही नाही कळणार. चित्रकला हा एक विषय म्हणून न बघता विचार करा ना, विज्ञानामध्ये आकृत्या काढण्यासाठीही त्याचा उपयोग होतो. हल्ली प्रत्येक शाळांमध्ये असाइनमेंट, प्रोजेक्ट हे देतातच. त्यावेळेस उत्तम रंगसंगतीमुळे हे असाइनमेंट, प्रोजेक्ट छान दिसते. हेच लक्षात ठेवून मुलांना चित्रकला करू द्यावी आणि नवीन आणण्याची काहीच गरज नाही. जे गेल्या वर्षीचं उरलं आहेत पुस्तकं तीच आपण वापरूला देऊ शकतो, जेणेकरून ते फुकटही जाणार नाही आणि मुलांचा वेळही छान जाईल आणि ते नवीन काहीतरी शिकतील. आता ही माझी मुलगी काडेपेटीच्या ज्या काड्या असतात त्यामुळे त्या काड्यांपासून मला ती वेगवेगळे कोडी घालते. मग मी प्रयत्न करते सोडवण्याचा, काय हरकत आहे, थोडं त्यांच्याकडनंही काहीतरी आपण नवीन शिकावं, जेणेकरून मुलांचं छान अगदी आपल्यामध्ये आणि मुलांमध्ये छान मैत्रीचं नातंही निर्माण होईल. वर्षभर सतत आपण त्यांना अभ्यास अभ्यास करत असतो, अभ्यास आणि शाळा क्लास याच्यामध्ये ती मुलंही फार दमलेली असतात. आता थोडा वेळ मिळालाय आपल्यालाही, तर छान मैत्री करून घेऊयात. आणखीन एक असाच गेम आहे बॉटल फ्लिपिंगचा. घरातील एखादी जुनी कोल्ड्रिंकची किंवा नको असलेली बॉटल घ्या, त्यात पाणी भरा आणि हा गेम त्यांना आपण खेळायला देऊ शकतो. या गेममुळे मुलांचे बॅलन्सिंग आणि कॉन्सन्ट्रेशन चांगले होते आणि हा गेम आहे ना तो मुलांना खूप आवडतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, मुलांना कोणतेही खेळ खेळू दिले की त्यानंतर त्यांना ते वस्तू जागेवर ठेवायची सवय लावायची. त्यामुळे साफसफाईची सवयही त्यांना लागते. त्याचबरोबर स्वतःच्या कपड्यांच्या घड्या घालणे आणि ते व्यवस्थित कपाटात ठेवणे, जेवण घेताना ताटं आणणे, पाणी घेणे, ही छोटी मोठी कामंही आपण त्यांना देऊ शकतो. कधी कधी मुलं कंटाळतात, पण त्यांच्या कलेने घ्यावं म्हणजे ते छान अगदी करतात. तर अशाही गोष्टी आपण त्यांना करायला सांगू शकतो. आणि लहान मुलं आहेत, थोडा वेळ टीव्ही बघणारच, तर त्यांना तो बघू द्यावा. आणखीन एक गोष्ट मी रोज करते, ते म्हणजे माझ्या मुलीला मी झाडांना पाणी घालायला सांगते. एखादी वेल किंवा रोप जर तिला लावायचं असेल तर ते लावू देते. त्यामुळे निसर्गावर प्रेम करायला ही मुले शिकतात. त्यांची काळजी घेणं त्यांना खूप आवडते. एखाद्या झाडाला जर फूल आले तर त्यांना इतका आनंद होतो की काय विचारूच नका. त्यानंतर संध्याकाळी कधीतरी बागेत घेऊन जावं, तिथे ती मुलंही खेळतील आणि आपलाही छान फेरफटका होईल. अशा काही गोष्टी तुम्ही पण करू शकतात आणि मुलांसोबत तुम्ही पण आनंदी राहू शकता. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि या मी ज्या थोड्याशा कल्पना तुम्हाला दिल्या त्यातली तुम्हाला कोणती कल्पना आवडली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.